वानवाडा रस्त्यावरती कार जळत होती. आगीची धग विझली, पण प्रश्नांची राख मात्र शिल्लक होती. कारच्या आत एक पुरुष ओळख पटण्यापलीकडे जळलेला होता. पोलिसांनी एक नजर टाकली आणि निष्कर्ष काढला, अपघात, केस बंद. पण कथा इतक्या सहज संपत नाही. कार कोणाची होती? त्या दिवशी कार गणेश चव्हाण नामक व्यक्तीकडे कशी आली? तोच गणेश जो रात्री घरातून निघाला आणि कधी परतलाच नाही. घटनास्थळी सापडलेले ब्रेसलेट त्याच्या हातामध्ये होते. मृतदेह गणेशचाच असा निष्कर्ष सगळ्यांनी काढला. सर्वत्र शोक सुरू झाला, अश्रू ढाळले आणि शांतता पसरली. मात्र पोलिसाच्या फाईलमध्ये एक पान अजून कोरं होतं. काही तांत्रिक तपशील जुळत नव्हते. मोबाईल लोकेशन थांबत नव्हतं. सिग्नल चालू होता, जणू मृत व्यक्ती संवाद साधत होता. क्राईम ब्रँचने केस पुन्हा उघडली आणि इथूनच या कहाणीने एक वेगळं वळण घेतलं. नेमकी काय आहे कहाणी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक घुगे, मास्तर माइंड या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यात उघडकीस आलेल्या एका खळबळजनक गुन्ह्याने संपूर्ण राज्याला हादरवून सोडले आहे. एक कोटी रुपयाच्या टर्म इन्शुरन्ससाठी एका व्यक्तीने स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचत अत्यंत थरारक आणि अमानुष कट आखल्याचे समोर आले आहे. कर्जाच्या ओझ्यात दबलेल्या गणेश चव्हाणने स्वतः वाचवण्यासाठी एका निष्पाप व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह जळत्या कारमध्ये ठेवला. सुरुवातीला अपघात वाटणाऱ्या या घटनेचा तपास पुढे जाताच संपूर्ण गुन्हेगारी कथानक खरं तर पुढे आले. ही घटना लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वानवाडा पाटी वानवाडा रस्त्यावर घडली. या ठिकाणी पोलिसांना एक पूर्णतः जळालेली कार आढळून आली. कारमध्ये एका पुरुषाचा गंभीररित्या जळलेला मृतदेह सापडला. आता प्रथम दर्शनी हा अपघात असल्याचा अंदाज घेत पोलिसांनी अपघाती मृत्यू म्हणून नोंद केली. तपासामध्ये समोर आले की संबंधित कार औसा तांडा येथील रहिवासी बळीराम गंगाधर राठोड यांच्या नावावरती नोंदणीकृत होती. मात्र या घटनेच्या दिवशी ही कार त्यांचे मेहुणे गणेश गोपीनाथ चव्हाण यांना ती वापरायला दिली होती असं निदर्शनास आलं. तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे सात वाजता लॅपटॉप देण्यासाठी जातो असे सांगून गणेश घरातून निघाला होता. मात्र त्यानंतर तो कधी परतलाच नाही. घटनास्थळी सापडलेल्या एका ब्रेसलेटवरून कारमधील मृतदेह गणेश चव्हाण यांचाच असल्याचे सर्वत्र बोलले जाऊ लागले. मात्र यामध्ये काही संशयास्पद बाबी लक्षात आल्यानंतर लातूर क्राईम ब्रँचने पुन्हा सखोल तपास सुरू केला. मोबाईल लोकेशन, इलेक्ट्रॉनिक सर्व्हेलन्स आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे एक धक्कादायक सत्य समोर आले. गणेश चव्हाण जिवंत होता.
क्राईम ब्रँचच्या पथकाने त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग इथून ताब्यात घेतले आणि चौकशीत त्याने दिलेली कबुली अत्यंत संतापजनक होती. पोलिसांच्या माहितीनुसार गणेश चव्हाण गेल्या काही महिन्यापासून तीव्र आर्थिक अडचणीत होता. त्याच्यावर सुमारे सत्तावन्न लाख रुपयाचे कर्ज होते. तीन वर्षापूर्वी त्याने एक कोटी रुपयाचा टर्म इन्शुरन्स काढला होता. कर्जातून मुक्त होण्यासाठी आणि कुटुंबाला इन्शुरन्सची रक्कम मिळावी या उद्देशाने त्याने स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचला. तेरा डिसेंबरच्या रात्री औसा येथील एकटपूर रोड चौकात त्याची भेट गोविंद किशन यादव वय पन्नास यांच्याशी झाली. यादव हे मद्यधुंद अवस्थेत होते. औसा किल्ल्यापर्यंत सोडण्याचे आमिष दाखवून गणेशने त्यांना कारमध्ये बसवले. वाटेत दोघे एका ढाब्यावर थांबले, जेवण केले आणि नंतर निर्जन वानवाडा रस्त्याकडे निघाले. कारमध्ये बसल्यानंतर यादव झोपी गेले. याच संधीचा फायदा घेत गणेशने यादव यांना जबरदस्तीने ड्रायव्हरच्या सीटवर बसून सीट बेल्ट बांधला. त्यानंतर कारमध्ये प्लास्टिकची पिशवी पेटवली, पेट्रोल टाकीचे झाकण उघडे ठेवले आणि घटनास्थळावरून त्यांनी पळ काढला. आगीमध्ये यादव यांचा होरपळून मृत्यू झाला. त्यानंतर गणेश तुळजापूर, कोल्हापूर असं करत तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोहोचला. मात्र लातूर पोलिसांनी अगदी कमी वेळामध्ये म्हणजेच अवघ्या चोवीस तासात या प्रकरणाचा छडा लावत त्याला अटक केली. या घटनेने इन्शुरन्ससाठी माणसं किती टोकाला जाऊ शकतात याचे भयावह वास्तव पुन्हा एकदा समोर आपल्या आले. गणेश चव्हाण या घटनेनंतर एका महिलेच्या संपर्कात होता असंही निदर्शनास आलं. महिलेला ताब्यात घेतल्यानंतर गणेश वेगळ्याच नंबरवरून महिलेसोबत मेसेजवरती बोलत होता, मेसेज करत होता असं निदर्शनास आलं. यामुळे पोलिसांना त्यांच्या लोकेशनचा सुगावा लागला आणि त्या दिशेने पोलीस रवाना झाले. त्याला सिंधुदुर्ग येथून ताब्यात घेतलं. आता सदरील महिलेची चौकशी अद्याप सुरूच आहे. यामध्ये त्या महिलेला आधीच काही माहिती होती का या दृष्टीने पोलिसांची चौकशी सुरू आहे आणि सदरील महिला ही त्याची मैत्रीण आहे की प्रेयसी आहे याचाही शोध पोलीस घेत आहे. आता या प्रकरणामध्ये औसा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, सहाय्यक निरीक्षक सदानंद भुजबळ व औसा ठाण्याचे निरीक्षक रेवनाथ डमाळे यांच्या पथकांमध्ये किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही पथक होतं त्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला. आता लातूरमध्ये उघडकीस आलेली ही घटना केवळ एक गुन्हा आहे का? आर्थिक अडचणीला माणसाला किती म्हणजे एखादी आर्थिक अडचण माणसाला किती टोकाला नेऊ शकते याचं एक गंभीर उदाहरण आहे.
कर्जातून सुटका मिळवण्यासाठी आणि इन्शुरन्सचे पैसे मिळावेत म्हणून स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचणे आणि त्यासाठी एका निष्पाप व्यक्तीचा जीव घेणे हे अत्यंत धक्कादायक आणि अमानुष असं कृत्य आहे. सुरुवातीला अपघात वाटणाऱ्या घटनेमागील सत्य पोलिसांच्या बारकाईच्या तपासामुळे समोर आले. मोबाईल लोकेशन, तांत्रिक पुरावे आणि पोलिसांची सतर्कता यामुळे हा आरोपी जिवंत असल्याचे उघड झाले आणि अवघ्या चोवीस तासामध्ये या व्यक्तीला अटक करण्यात आली. यामुळे गुन्हेगार कितीही चलाख असला तरी तो कायद्यापासून सुटू शकत नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. आता या प्रकरणामध्ये एका निरपराध व्यक्तीचा मृत्यू झाला असून इन्शुरन्स सारख्या सुरक्षेसाठी असलेल्या योजनेचा गैरवापर झाल्याचेही आता खरं तर या घटनेमधून उघड झाले आहे. तसेच आरोपीच्या संपर्कातील महिलेची भूमिका काय होती, तिला आधीची माहिती होती का, याबाबतचा तपास सुरू आहे आणि अजूनही तो तपास संपलेला नाही. एकूणच ही घटना समाजासाठी एक गंभीर इशारा देणारी आहे. आर्थिक अडचणीवर गुन्ह्याचा मार्ग हा कधीही उपाय ठरत नाही. शेवटी सत्य बाहेर येते आणि शिक्षा ही अटळ असते. पैसा मिळू शकतो, पण गमावलेला जीव मात्र आणि माणुसकीचा आधार मात्र कधीच परत मिळत नाही. त्यामुळे माणसाने सतर्क राहणं हेच त्याच्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मास्टर माइंड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.